नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2022-23साठीची 2024साठी जाहिरात भरतीची प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 1 मार्च 2024पासनं आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे 5 मार्च 2024पासनं. तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरतीची जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये कुठले कुठले पद आहेत, तर कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, तर याच्यासाठी लागणारी वयोमर्यादा काय आहे, मैदानी चाचणीचा क्रायटेरिया काय आहे, लेखीचा क्रायटेरिया काय असणार आहे, त्यानंतर लेखी किती गुणाची असणार आहे, वेतन श्रेणी कशी असणार आहे, अभ्यासक्रम, त्यानंतर तुम्हाला किती गुण असणार आहेत, त्यानंतर तुम्हाला वेतन श्रेणी किती असणार आहे, तुम्हाला पात्रता काय लागणार आहे याच्यासाठी, हे संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. चला तर आता मी तुम्हाला सांगते की ही जी जाहिरात आहे तर 2024मध्ये पोलीस भरतीची जाहिरात आहे, परंतु ही 2022-23ची जाहिरात असणार आहे. मुंबई पोलीस शिपाईची ही भरतीची जाहिरात मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघू शकता एकूण पदे जे आहेत ते आहेत 2572 पोलीस शिपाई पदासाठीचे ही जागा आहेत. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ भटक्या जमाती ब भटक्या जमाती क भटक्या जमाती ड वि मा प्र इतर मागास वर्ग EWS म्हणजे आर्थिक दुर्बल घटक जे आहे, SCBC social backward class जे आहे, त्यानंतर राखीव म्हणजे खुला प्रवर्ग आहे. कॅटेगरीनुसार त्या जागांची विभागणी आहे. टोटल जागा ज्या आहेत ते 2572 आहेत. त्याच्यामध्ये मग आरक्षण निहाय कसं आहे तर तुम्ही बघू शकता सर्वसाधारण आहे, महिला आरक्षण आहे, खेळाडूचं आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण आहे, भूकंपग्रस्ताचं आरक्षण आहे, माजी सैनिकासाठीचं आरक्षण आहे, अंशकालीन पदवीधर उमेदवाराचं आरक्षण आहे, पोलीस पाल्य असेल, गृहरक्षक दलातलं आरक्षण आहे, अनाथासाठीचं आरक्षण आहे. संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले. टोटल जागा ज्या आहेत त्या कॅटेगरीनुसार तसेच आरक्षण आहे त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ते तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते आहे पोलीस शिपाई बॅट्समन. एकूण पदे जे आहेत ते 24 आहेत. याचं पण सामाजिक आरक्षणानुसार विभागणी करून देण्यात आली, कॅटेगरीनुसार विभागणी आहे. इथं आरक्षणाचा क्रायटेरिया लावण्यात आलेला नाही आहे. तर बघू शकता अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 2, विभक्त जाती अ साठी 1 आहे, भटक्या जमाती ब साठी 1, भटक्या जमाती क साठी 1, भटक्या जमाती ड साठी जागा नाही आहे, विमा प्र साठी पण जागा नाही, इतर मागास वर्गासाठी 5 जागा आहेत, SEBCसाठी 2 आहेत, EWSसाठी 2 आहेत आणि अराखीवमध्ये म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 7 जागा, असे एकूण 24 जागा आहेत. वर जे टीप देण्यात आले, महत्त्वाची टीप जी आहे तर ती याच्यामध्ये वर नमूद प्रवर्गात रिक्त दर्शवलेले 24 पदे ही बॅट्समन पदांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. तसेच सदर पदांकरिताची जाहिरात नमूद केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या उमेदवारांनी स्वतंत्रपणे आवेदन अर्ज करायचे आहेत, याचं पण याच्यामध्ये टीप देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे कारागृह पोलीस शिपाई जे आहे दक्षिण विभाग मुंबई यांचं एकूण पदे जे आहेत कारागृह शिपाईचे 717 पदासाठीची ही जाहिरात आहे. मग जागा आहेत कॅटेगरीनुसार अनुसूचित जातीसाठी 99 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 56 आहेत, विभक्त जाती अ साठी 25, भटक्या जमाती ब साठी 19, भटक्या जमाती क 26, भटक्या जमाती ड साठी 16, विमा प्रसाठी आहेत 12, इतर मागास वर्गासाठी 133, EWSसाठी आहेत 72, SCBCसाठी 72 आणि राखीव प्रवर्गामधून आहेत 187 असे एकूण 717 पदांची कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबईची ही जाहिरात आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेली आहे. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे, यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलचं नाव सारखंच आहे, सरकारी नोकरी जाहिरात टेलिग्राम चॅनल आहे आपलं. तर ते टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. तिथं ही जाहिरातीचं PDF जे आहे ते मी तिथं उपलब्ध करून देईल, तुम्ही तिथूनही हे वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं महत्त्वाची टीप देण्यात आलेली कारागृह शिपाई ह्या पदासाठी. तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बॅट्समन आणि कारागृह शिपाई भरती करण्याबाबत कोणतीही पैशाची किंवा अन्य स्वरूपाची मागणी केल्यास अन्यथा उमेदवारांनी त्याबाबतची माहिती अँटी करप्शन ब्युरो मुंबई यांना दूरध्वनी क्रमांक वर त्वरित संपर्क साधून तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार पोलीस आयुक्त अधीक्षक या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अध्यक्ष पोलीस शिपाई भरती समिती 2022-23 तथा पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून तक्रार करू शकतो, याची सर्वांनी नोंद घ्यायची. पोलीस उपायुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालयाचे दूरध्वनी क्रमांक तसेच देण्यात आलेले आहेत. तर हे होतं मुंबई पोलीस शिपाई भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 2024मध्ये, तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती, टोटल जागा ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर कॅटेगरीनुसार त्यांची विभागणी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस शिपाईच्या 2572, त्यानंतर पोलीस शिपाई बॅट्समनचे 24 आणि कारागृह शिपाईचे 717 असे एकूण जागा आहेत. याच्यासाठी लेखी परीक्षा होणार आहे, ग्राउंड होणार म्हणजे मैदानी चाचणी होणार आहे. त्याच्यामध्ये 1:10 प्रमाणे लेखीसाठी पात्र होतील. लेखीसाठी पात्र 100 गुणांसाठी परीक्षा होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस असेल कागदपत्र पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती 12वी पास असणाऱ्या सर्व उमेदवारांनी अर्ज करता येणार आहेत.
त्यानंतर अर्ज करायला तुम्हाला 1 मार्च 2024 ते 31 मार्च 2024पर्यंतची जाहिरातीची कालावधी आहे. परंतु अर्ज करायला 5 मार्च 2024पासून वेबसाईट सुरू होणार आहे. ग्राउंडसाठी तुम्हाला 50 गुण असणार आहेत आणि लेखीसाठी तुम्हाला 100 गुण असणार आहेत. तर ग्राउंडसाठी तुम्हाला 1:10 याप्रमाणे पात्रता होणं आवश्यक आहे. तर लेखीसाठी तुम्हाला किमान 40%पेक्षा जास्त गुण असतील तरच तुम्हाला याच्यामध्ये पात्र ठरवलं जाणार आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 28 आहे. सोशल बॅकवर्ड क्लास असाल, EWS असाल, SC ST असाल, OBC असाल तर 33 वर्ष वयापर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेड असाल किंवा अर्थक्वेक म्हणजे भूकंप अफेक्टेड असाल तर 45 वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहेत. मग तसेच पदवीधर अंशकालीन असाल, माजी सैनिक असाल त्यांच्यासाठीचा क्रायटेरिया वेगळा आहे वयोमर्यादेचा. जर तुम्हाला ते हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही विचारू शकता किंवा मग आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्ही लिंक, व्हिडिओच्या खाली लिंक मेसेज करू शकता. तुम्हाला त्या स्पेसिफिक कॅटेगरीची वयोमर्यादाचा क्रायटेरिया सांगितला जाईल. हिच्यासाठीची वेतन श्रेणी, अभ्यासक्रम याच्यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैदानी चाचणी, धाव चाचणी, त्यानंतर गोळा जे आहे तर त्याचा क्रायटेरिया कसा असणार आहे ते तुम्हाला आता मी सांगते. पोलीस शिपाई पदासाठी पुरुष उमेदवार असाल तर तुम्हाला 100 मीटर 15 गुणासाठी असणार आहे. त्यानंतर गोळाफेक 15 गुणांसाठी असणार आहे आणि 1600 मीटर 20 गुणासाठी असणार आहे. महिला उमेदवार असाल तर 100 मीटर गोळाफेक आणि 800 मीटरचं ग्राउंड असणार आहे. त्यानंतर लेखी 100 गुणाची असणार आहे याच्यासाठी पण. त्यानंतर SRPFसाठी 25 गुणाचं 100 मीटर जे आहे ते त्याच्यासाठी 25 गुण असणार आहेत. गोळाफेकचे 25 आणि 5 किलोमीटर धावण्याचे 50 गुण असे असणार आहेत. तर वाहन चालक जे असणार आहेत, वाहन चालकसाठी जे अर्ज करणार आहेत त्यांना 1600 मीटर 30 गुणासाठी असणार आहे. गोळाफेक 20 गुणासाठी असणार आहे. ड्रायव्हिंग टेस्ट जी आहे तर ती 50 गुणाची असणार आहे आणि लेखी परीक्षा जी आहे ती 100 गुणाची असणार आहे. तर हा जो मैदानीचा क्रायटेरिया आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची जाहिरातीचे व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.